विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. विषय इतिहास. प्राचीन भारतातील व्यापार व्यवस्था, प्रवासी, लेण्या व ठिकाणे या घटकावर आधारित काही प्रश्न दिलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या घटकावर काही महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत, आपल्या नक्की उपयोगी पडेल. धन्यवाद. एक. गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेला सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? एक औरंगाबाद, दोन वाराणसी, तीन भोपाळ, चार पटना. बरोबर उत्तर दोन वाराणसी. दोन. चुकीची जोडी ओळखा. एक पाणिनी मानसोल्लस, दोन बिल्हण विक्रमार्क देवचरित, तीन इब्राहिम आदिलशाह नवरसनामा, चार पंपा पंपा रामायण. बरोबर उत्तर एक पाणिनी मानसोल्लस. तीन. इलियड व ओडिसी या महाकाव्याची निर्मिती कोणी केली आहे? एक पिंडार, दोन सोफोक्लेस, तीन होमर, चार हेरोडोटस. बरोबर उत्तर तीन होमर. चार. ग्रीक राज्यातील खेळाडू कोणत्या ठिकाणी खेळण्यासाठी एकत्र येत असत? एक अथेन्स, दोन स्पार्टा, तीन ऑलिम्पिया, चार बर्लिन. बरोबर उत्तर तीन ऑलिम्पिया. पाच. ग्रीकांनी कोणता नाट्यप्रकार साहित्यात रूढ केला आहे? एक संगीत, दोन शोकांतिका, तीन प्रहसन, चार विनोद. बरोबर उत्तर दोन शोकांतिका. सहा. आर्याचा आद्यग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? एक यजुर्वेद, दोन ऋग्वेद, तीन सामवेद, चार अथर्ववेद.
बरोबर उत्तर दोन, ऋग्वेद. सात. ऋग्वेद रिकामी जागा या काळात रचले गेले. एक ताम्रपाषाण युग, दोन लोहयुग, तीन अश्मयुग, चार पाषाण युग. बरोबर उत्तर दोन, लोहयुग. आठ. वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले आहे? एक गोविंद तिसरा, दोन कृष्ण पहिला, तीन ध्रुव, चार दंतीदुर्ग. बरोबर उत्तर दोन, कृष्ण पहिला. आठ. अजंठा येथील चित्रामध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? एक रामायण, दोन जातक कथा, तीन उपनिषद, चार महाभारत. बरोबर उत्तर दोन, जातक कथा. दहा. दशमान पद्धती व शून्यांची संकल्पना या प्राचीन रिकामी जागाने जगाला दिलेल्या देणग्या होय. एक रोम, दोन ग्रीस, तीन भारत, चार इजिप्त. बरोबर उत्तर चार, इजिप्त.